तसं नाचणी हे खरं सांगायचं ना तर आयुर्वेदात अत्यंत निकृष्ट धान्य सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यांना पोषण शरीराचं करायचं नाहीये अशांनी नाचणीचं सत्व घ्यावं किंवा नाचणीची भाकरी खावी. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. याला म्हणतात अद्भुत कोकण. निसर्ग निसर्ग जो म्हणतात ना तो हा इथेच आहे. हे असं छानपैकी आत्ता इथे पाणी वाहतंय, झुळझुळ पाणी वाहतंय या भाताच्या खाचरातनं. वांगणी शेती म्हणतात त्याला. यानंतर जे केलं जातं त्याला म्हणतात नाचणीचं पीक. हे आहे तांदळाचं, शे शेळ जमिनीमध्ये वाढलेलं. ही शेळ जमीन आहे, इथे सगळीकडे पाणी आहे साठलेलं, दलदल आहे थोडीशी. आमचा हा प्रदेश जो आहे हा अनुप प्रदेश, पाणथळ जमिनीतला प्रदेश आहे. आणि या पाणथळ जमिनीमध्ये पाण्यापासून वाढणारे आजार हे आम्हाला जास्ती होत असतात कोकणी माणसांना. जसं घामाचे संदर्भातले आजार किंवा त्वचेचे आजार, श्वसनाचे आजार हे अशा पाणथळ जमिनीमध्ये सगळ्यांना होत असतात. आता त्याचा अँटीडोट म्हणून निसर्गाने ही शेती संपल्यानंतर जी जमीन कोरडी होईल या कोरड्या जमिनीवर नाचणी नावाचं एक औषधी पीक तयार करून आम्हाला दिलं. नाचणी ही जशी कुळीथ वर्गामधली एक उष्ण प्रकृतीची एक वनस्पती आहे, तसं नाचणी हे खरं सांगायचं ना तर आयुर्वेदात अत्यंत निकृष्ट धान्य सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यांना पोषण शरीराचं करायचं नाहीये अशांनी नाचणीचं सत्व घ्यावं किंवा नाचणीची भाकरी खावी. एका बाजूने आमचं पोषण भातामुळे वाढतंय. कोकणी माणूस भात बोकणी असंच म्हणतात. म्हणजे हा भात गुरु मधुर, स्थूलता वाढवणारा, जाडी वाढवणारा, चरबी वाढवणारा, कफ वाढवणारा अशा स्वरूपाचा सांगितलेला आहे. आणि बरोबर त्याच्या उलटा जो डोट आहे तो आहे नाचणीचा अँटीडोट. म्हणजे भाताने वाढणारा हा कफाचा प्रकार नाचणीमुळे कमी केला जातो. त्यामुळे एक दिवस दुपारी जर भात असेल तर रात्री रात्री नाचण्याची भाकरी करायची. म्हणजे सकाळी वाढलेल्या भातांचं जो काही कफ जे वाढवणारा गुण आहे, कफ वाढवणारा, तो या नाचणीने कमी केला जातो. नाचणीचे दोन तीन प्रकार आमच्याकडे केले जातात. नाचणीची भाकरी एक नंबर. नाचणी बरोबरच नाचणीच्या पिठापासून शे शेवया तयार करतात, नूडल्स, ज्याला मॅगी म्हटलं जातं आजच्या काळामध्ये. तसं तांदळाच्या पिठापासून नूडल्स तयार केल्या जातात, यांना शेवया, शिरवाळे असं म्हटलं जातं. नारळाच्या रसाबरोबर या खाल्ल्या जातात. परंतु ज्यांना ज्यांचं पोट तुंदीला तंदू झालेलं आहे, वाढलेलं आहे, ज्यांना तांदूळ नको आहे, त्यांना नाचणीच्या काळ्या रंगाच्या शेवया येतात, त्या सुद्धा वापरल्या तरी चालू शकतात. शिजवलेल्या असतात, त्यामुळे त्या शिजवून उन्हात जर वाळवल्या तर त्या मॅगीप्रमाणे तुम्हाला हव्या त्या वेळेला पुन्हा टू मिनिट्स नूडल्स तयार करता येतात. तशाच ह्या तांदळाच्या शेवया देखील.
तुम्ही जर वर गेलात जालना वगैरे या भागामध्ये तर तिथे गव्हाच्या चिकाच्या तुम्हाला या सांडगे, कुरड्या, पापड त्या पद्धतीत शेवया पण तयार केलेल्या तुम्हाला दिसतात. ज्या प्रदेशात आपण राहतो त्या प्रदेशातलं वातावरण कसं आहे त्याला अनुकूल असलेलं धान्य ईश्वराने तिथे निर्माण करून दिलेलं आहे. हा जो नाचणी आहे त्याच्यातला तिसरा प्रकार जो केला जातो तो आहे नाचण्याची आंबील. आंबवून केला जाणारा पदार्थ म्हणजे आजच्या भाषेमध्ये हा प्रोबायोटिक आहे. बंगालमध्ये शिजवलेला भात रात्री तसाच ठेवायचा, त्याच्यात थोडंसं दही घालायचं, थोडीशी फोडणी घालायची, मीठ घालायचं, लिंबाची एखादी फोड किंवा कढीपत्त्याची दोन पानं आत टाकून ठेवायची, लसणीच्या दोन चार पाकळ्या ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्यावर एक खमंग फोडणी द्यायची. आणि हे माडगं असंही म्हटलं जातं काही वेळा, काही वेळा याला कांजी असंही म्हटलं जातं, नावं वेगवेगळी दिली जातात. तर ही जी पेज असते ही पेज शिळी पेज, कोकणामध्ये पण ही पद्धत पूर्वीची होती. मडक्यामध्ये नुसती ही शिळी पेज ठेवून द्यायची आणि ती दुसऱ्या दिवशी प्यायची. त्याच्यात थोडंसं फर्मेंटेशन होतं. फर्मेंटेशन म्हणजे उपकारक जंतू आपण त्याच्यात मुद्दाम निर्माण केलेले असतात. आता हे उपकारक जंतू जेव्हा पोटामध्ये जातील तेव्हा अपाय करणारे जंतू जे शरीरात आलेले असतात, ज्यांना आपण टॉक्झिन्स, व्हायरस, बॅक्टेरिया असे म्हणतो, त्या सगळ्यांना खाऊन टाकण्याची क्षमता ही आपल्याला प्रोबायोटिक्स वाढवत असतात. तसा हा प्रकार आहे नाचण्याची आंबील. काय करायचं, एक वाटी तांदूळ नाचणीचं पीठ घ्यायचं, भिजत टाकायचं, त्याच्यात थोडंसं दही किंवा ताक घातलं तरी चालतं आणि ज्याच्यावर जेवढ्याच तेवढं येईल त्याच्यात दोन बोटं वर असं पाणी घालून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हे पीठ सहा सात तासानंतर थोडंसं आंबट झालेलं असतं. मग जर तुम्हाला फोडणीचं हवं असेल तर फोडणीचं पण करता येईल. आंबील न फोडणी घालून सुद्धा मस्त लागते. काही नाही करायचं, पाणी उकळवायचं आणि हे जे काही आंबवलेलं आहे हे त्याच्यामध्ये घालायचं. जिऱ्याची पावडर चालते, ओव्याची पावडर चालते किंवा जिरं नाही घातलं तरी चालतं. आमच्याकडे नुसतं सैंधव मीठ घालतो आम्ही आणि नुसतीच पिऊन टाकतो. बा पहिल्यांदा जी काय भाजी भाकरी असेल ती खाऊन झाल्यानंतर ही आंबील असते, ही एवढी भरून पातेलं भरून प्यायचं, पाणी त्या दिवशी प्यायचंच नाही. आणि मग ही नाचण्याची आंबील पिऊन जेव्हा मी दवाखान्यात जातो संध्याकाळपर्यंत गाडीतलं पेट्रोल रिझर्वला कधीच येत नाही आणि मग एनर्जी लेवल्स हाय राहतात. भाताची पेज ही सुद्धा तशी एनर्जी वाढवणारी आहे आणि नाचणी ही सुद्धा एनर्जी वाढवणारी आहे. पण या दोन्हींमध्ये मुळात मूलतः फरक असा आहे की भातामुळे कफाची वृद्धी होत असते आणि नाचणीमुळे वाढलेला कफ कमी व्हायला मदत होत असते. त्यामुळे हे दोन शरीरामध्ये जाणारे संतुलन, शरीराचं संतुलन बॅलन्स ठेवणारे हे जे दोन पदार्थ आहेत ते आमच्याच कोकणामध्ये तयार होतात. एक वांगणातल्या भातामधनं आम्हाला कफवृद्धी होणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या नुसत्या दवावर पिकणाऱ्या नाचणीमुळे आमचा कफक्षय व्हायला सुद्धा मदत होणार आहे. दोन्ही पदार्थ उत्तम आहेत, युक्तीने वापरले तर हे आरोग्य आमच्याच दरवाजामध्ये, आमच्याच शेतामध्ये आहे. आम्हाला ते ओळखता आलं नाही, हीच तर खंत आहे. नमस्कार.